चला, मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम सर्वांना, यूट्यूबमधील व यूट्यूब चॅनलवाल्यांना सर्वांनाच माझ्याकडून आमंत्रण करीत आहे की पेरू खायला यायचं आहे तुम्हाला पण. आता पेरूचं सीझन आपल्यापाशी चालू झालेलं आहे. हे बघा, मी खातोय पेरू. हम्म. आपल्याकडे भरपूर असे पेरू आहेत लागलेले, बघू शकता तुम्ही. हे बघा, तरी सर्वांना पेरू खायला या. जेवढे खाचाल तेवढे कमीच आहेत आपल्यापाशी, एवढे जास्त आहेत. पेरू एकच क्वालिटी आहे. बघू शकता क्वालिटी आणि क्वांटिटी. फवारणी नाही, काहीच नाही, ओनली ब्रँड, एक नंबर ब्रँड आहे आपल्याकडे. बघू शकता तुम्ही, भरपूर असे पेरू लागलेले आहेत आपल्यापाशी, बघू शकता. हे बघा, तरी खायला या सर्वजण. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि कोण कोण खायला येणार आहे पेरू ते पण कमेंट करून सांगा. लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असेल तर व्हिजिट करायला पण विसरू नका. चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, धन्यवाद. कमेंट करा.